प्रश्न विचारू. हा का इकडे? हा का तुझ्या लग्नामध्ये
मला प्रश्न ते.
प्रश्न येईना नाही. तुझ्या लग्नामध्ये वाजेल का डाक नाही?
वाजिल ती.
हा?
हा, मग हे प्रश्न येत आहे. हे की नाही, माझ्या लग्नामध्ये हे बघ, अशी इकून डाक वाजिली आणि इकून आम्हाला बसली आणि गादीवरच हळद लावली.
हा.
तसं तुला की नाही, ते गादीवरच असते हळद परी का. आता हे कुंभार बी येईनात.
हा.
आणि हे आताची लोक वाजिनात.
हा.
हे आपल्याला बामाई नवलाई आहे माय.
हा, हा.
ते म्हणून त्या गादीवर वाजी हे करते, तर गादी भरते तर आणि हळद लावते ते.
पोरीच्या आणि पोराच्या दोघांच्या घरी असते का?
नाही.
हा.
पोरीच्या घरी नसती.
हा.
आपल्या पोराच्याच घरी असते.
मग तुझ्या घरी कसं काय वाजेल ते?
मया घरी कुठं वाजी?
हा.
मया सास सासऱ्यानी वाजी.
मग त्याच्या घरी तिकडं वाजेल?
इथं होतं.
कुठं?
इथं आपल्या इथं.
अच्छा, इथंच होतं होय.
हा.
म्हणजे पोराच्याच घरी होतं म्हण की.
हा, पोराच्या घरी होतं.
हा.
तुझ्या आज्याच्या घरी होतं.
हा.
लगीन.
पहिले किती वेळपर्यंत वाजायचे?
पहिलं का?
हा.
पहिलं लगे, हे बघ, आता आले दिवस मावळता. आणि वाजिली ना, असेच मग घरला गेली.
हा, हा.
आणि अजून आले.
हा.
तेली बी 4 वाजले होते.
हा.
4-5 वाजले होते तेली बी. पहिलं वाजित होते तेव्हा सुपारी होती किती?
हा.
20 रुपये. 20 रुपये होते ते, शंकरदा होते, तर त्यांनी येऊन वाजवायचे.
बर.
असं होतं.
पहिले 20 रुपये घ्यायचे पूर्ण. किती, सकाळी किती वाजेस्तोवर?
पुन्हा मग हे 20 रुपये घेत घेत मग 30 झाले, 30चे 40, मग असं वरतीवर वाढत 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 हे बघ मग आपल्या शेतातल्या रोजगारावनीच हे बघ मग हे आता इतकाली घ्यायला तर सुपारी.
मी तर 800 न 800 1600 कवा देते, कवा 1500 देते. माग तुझ्या माईनं वाजली का नाही डाक? सिंधू म्हणली होती म्हातारी कुंभाराली सुपारी तर 1600 दिली.
हा, हा, हा. <laughs>
तर ह्यांनी 400 रुपये आगाव घेतले.
बर, एक वाजता वाजली. किती वाजेस्तर वाजत? तुझ्या काळात किती वाजेस्तर वाजत?
आपल्या बोलण्यावर असते ती. आणि सांच्यालाच वाजवावं लागत, घराची कांटाळी उघडत असते.
असं आहे का?
सांच्यालाच वाजवावं लागत.
बर, बर, बर.
आता यो की नाही, आता तुमचे चौघाची लग्न आहेत की, ते सांच्यालाच वाजवावं लागतं. हे बघ, आता त्या हळदीच्या दिवशीच वाजवावं लागते. आता पप्पूची हळद कव्हा राहिली? गुरुवारी.
हा.
पप्पूची हळद गुरुवारी लावायची आणि शुक्रवारी लगीन लावायची.
हा.
तर आता आजच वाजली.
म्हणजे लग्नाच्या एक दिवस हळदीच्या दिवशी वाजवते का?
हा, हळदीच्या दिवशीच वाजते. पण ते की नाही, कधी बी वाजले तर सणवारच म्हणून नसतंय. जधी हळद लागते का नाही, त्या दिवशीच त्या सवासणी बी जेवत्यात, मुंजे बी जेवते आणि डाक बी वाजते.
हा, हा. बर, बर. मग माझ्या लग्नामध्ये कधी वाजवायचे मग?
असं होतंय. तुझ्या लग्नात आता, तुझ्या लग्नात आता तुझ्या मनावरलं, हे बघ, आता तुझ्या माईच्या बापाच्या तुझ्या मनावरलं, तुझ्या लग्नामध्ये हळदीच्या दिवशीच वाजवायची. अभिषेक करायची सकाळून. किनगावला, ह्याला हिंगणगावला जाऊन यावं लागतंय.
बर, म्हणजे ते देवाचं करायचं सांगायला.
हा, देवा देवाचं करायचं.
बर.
आता माझं काय चलू द्यायला तुम्ही?
तुझं सगळं चालतं आहे, तू मालकी नाहीस.
मी मालकी नाही, परी ते तुम्ही असं मग ऐकता का?
बर.
ऐका बरं मग मी सुपारी घेते.
हा.
बघ, खान खान डाक वाजवायला होते त्या कुंभाराला.
मला आजची झाली की बरोबर झाली की?
हो, आजची झाली.
बरोबर झाली.
मान पान मानविनी ग बाई मानविनी. आतार वाड्याला ग मानविनी आतार वाड्याला. सोनार वाड्याला ग मानविनी सोनार वाड्याला. बाई जोडवे ग संगीन चार ग मानविनी जोडवे ग संगीन चार. आलाय संक्रांतीचा सण ग मानविनी संक्रांतीचा सण. गेली कुंभार वाड्याला ग मानविनी कुंभार वाड्याला.
बाईन आव्वा ग लोटीला ग मानवेने आव्वा ग लोटीला. पाच ग सुगडे मोलाविले ग मानवेने सुगडे ग मोलाविले. आले आप.
तर स्वागत आहे आजच्या एका नव्या व्हिडिओमध्ये. रात्रीचे जवळपास 12 वाजायला लागले तर आणि एक नवीन व्हिडिओ कसं काय चालू झाला तर पूर्ण दिवसभर पूर्ण बोर गेला. हॉस्पिटलमध्ये बी होतो.
बोर बोर.
हां, बोर गेला. रात्रीचे 12 वाजायला लागले आणि तुम्ही आता व्हिडिओ बघितला बघा. व्हिडिओमध्ये नवीन लग्नाचे जे डाक असते का ते वाजवायला लागले. तर मधामध्ये रात्रीचे 12 वाजले तर मी दुपारी जवळपास 5-6 वाजता दवाखान्यामध्ये गेलतो आणि पूर्ण पोट दुखू लागलं, त्यामुळे मी जेवलो नाही, काही नाही. सगळा कार्यक्रम झाला त्यांचे डाक वाजायचे, म्हणजे देवासमोर वाजेल ते. ते वाजवणं झाल्याच्या नंतर आता जवळपास रात्रीचे 12 वाजले तर जेवण करूया रात्रीच्या 12 वाजता आणि त्यांचा कार्यक्रम बी मधामध्ये चालू आहे. आता टाइम झाला 12 वाजून 12-13 मिनटं झालेत आणि आमचा वाडकरी महाराज <laughs> वाढायला लागला. मी एकटाच आहे, जेवायला कोणीच नाही. इथं सगळं सामान ठेवलं. मग जेवणार होतं पण पोट इतकं जास्त दुखू लागलं की काही जायच नाही गेलं. मग संध्याकाळी जेवा म्हणलं. 12:15 12:30 वाजायला लागले. आमचा वाडकरी एकटाच आहे, बाकी कोण नाही. इथं सगळं सामान ठेवलं. नंतर जेव म्हणले होते तुला जेवायचं असलं तर. घेऊया आता इथून जेवूया. जेवायला तुम्हाला दाखवतो काय काय आहे. थोडं थोडंच वाढ बाबा, जास्त पोटात नाही जाणार कारण पोट खूप जास्त दुखू लागलं. अरे काय आहे का नाही बाबा, मला ठेवलं का नाही काही जेवायला? आहे आहे, थोडाच आहे. <laughs> आलं तरी म्हणजे खायला काही ठेवलं का नाही? एकटाच काय करताय, मला ठेवलं वाटतं बाबा, बाकी काही नाही. त्यामध्ये संपले. थोडं थोडं आहे का नाही बघ त्याच्यामध्ये काय आहे.
राईस.
हां, राईस थोडा टाक, जास्त टाकू नको, थोडं टाक त्या. अरे ले बघा झालं ते उगं नावाला टाक, नावाला टाक रे बाबा. हां बस बस झाला, बस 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 झाला, तेवढाच राईस बस झाला. हां बस कर, खाल्ला कर पण चपाती पोळी बघ, पोळी दे, चपाती देऊ नकोस. तिथं पोळ्या ठेवल्या त्या. याच्यामध्ये काय? अरे बापरे, आमटी आहे ना सध्या एवढी याच्यात. मला वाटलं आमटीच नाही. आता याच्यामध्ये काय? याच्यामध्ये दूध घ्यायचं, दूध खात नाही मी, ते दे झाकून ठेवू. बस झालं, एवढंच येतं आहे आपलं, बस झालं. पाण्याचं घेऊन <laughs> एकादस सत्या म्हणायला आमचं एकादस आहे संध्याकाळी 12 वाजले. मी एकादस सोडायला रात्रीच्या 12 वाजता आणि सत्याने एकादस पकडले रात्रीच्या 12 वाजता. पाण्याचं घेऊन ये जाय, थंड पाणी घेऊन ये. ते माठ बी खराब झाला ते त्याच्यात लगेच देऊ नकोस.
आपल्या घरी जातो.
हां नाही नाही, ते घागरीतलं गरम असते, त्या माठामधलं बी पाणी थंड नाही, जुनं माठ झालेलं. आता जीवया जाऊया. जेवण होत आलं आणि पाण्याचा ग्लास ठेवलाय. आणि आमचे महाराज ते कुठे गेले पाणी आणायला? जाऊ कुठे गेलं तर पाणी आणायला? पाणी दे मला आधी, ठसका लागला. पाणी आणायला तिकडं दुसऱ्या घरी गेलं तर जेवण होत आलं तरी म्हणलं पाणी इतकं कमी नाही आणलं, थंड पाणी आणायला गेलं तर ते गिलास खालीच आहे. मला आता गुचक्या लागला. पाणी आण रे बाबा पहिले.
जेवण होत आलं, मी पोळी खाली पूर्ण. घेऊन ये बाबा पाणी. दुसरे त्याच्या घरीच जाऊन आलं, थंड पाणी माठामध्ये ठेवलेलं होतं त्यांना पाणी थंड. <laughs> दे बाबा, टाक पहिल्यांदा पूर्ण ग्लासमध्ये, तिखट लागलं. हा हा हा, थंड पाणी आहे, थंड पाणी आहे. आमच्या काकूच्या घरी फ्रीज नाही. लग्नामध्ये आल्याच्या नंतर फ्रीजमध्ये थंड पाणी पी एम डेऱ्यामधलं, माठामधलं पाणी. काकूच्या घरी फ्रीज नाही आणि फ्रीज होतं मावशीच्या घरी. हे मावशीचं घर आहे, मावशीच्या घरी फ्रीज होतं, ते सगळं पुण्याला गेले, ते पुण्याला राहायला गेलेत ना, त्यामुळं आता असं थंड पाणी प्यावं लागलं, नाही तर घागरीतलं ना त्या माठामधलं पूर्ण गरमच पाणी. जेवण करूया फटाफट पहिले आपण आणि तिकडं कार्यक्रम चालू आहे तिकडे जाऊया. जेवण झालं आता. आता चहा प्यायची तलब उठली माणसाला, जे लग्नातले माणसाचे ते वाजवणारे त्यांना चहा प्यायची तलब असते ना. रात्री 12:30 वाजले तर आता का चहा प्यायचं? चहा दाखवतो तुम्हाला. चहा चालू आहे. जेवण झालं म्हणून गोळ्या घेतल्या, तर गोळ्या घेतल्या आपण. थोडंसं घेऊ, जास्त घेऊ नका, नाहीतर वाजवणाऱ्या माणसाला थोडा थोडा टाईमला अर्ध्या अर्ध्या एक घंट्याला, एक एक घंट्याला डाक वाजवणाऱ्या माणसाला चहा पाहिजे. का चहा डिकॉक्शन करायला लागले, तुम्हाला दाखवतो मी. आणि आमचं कुत्रं, हे कुत्रं लय खतरनाक आहे. तुम्ही व्हिडिओ बघितला असं ना याचा कुत्र्याचा, कुत्रं लय खतरनाक आहे. डुकराचा व्हिडिओ तुम्ही बघितला का नाही? बहुतेक याच्यामध्ये मी ॲड करेन, तुम्हाला दाखवतो, नाही तर बघितला असेल तुम्ही कसा आमचा टॉमी लय भारी आहे. काय सध्या नाव आहे टॉमीचं?
शेऱ्या.
हां.
शेऱ्या.
शेऱ्या आहे. शेऱ्या लय खतरनाक काम करते बाबा. लोद्या शेऱ्या <laughs> कसं बघायला, कसं बघायला. <laughs> डुकराचं पिलं घेऊन जाते आणि खाते. एकदम भारी बनलंय पण नॉनव्हेज खाऊन खाऊन. आता काय पाहिजे याला? हो, डोळे बघा त्याचे. वर बघ, वर बघ, वर बघ बाबू, चावून बाबा. एकदम गरीब दिसते का नाही कुत्रं? पण डुकरं खाते डुकरं. एकदम बनलंय. सगळ्या कुत्र्याला, कोणत्याच कुत्र्याला जवळ येत नाही, इतकं कुत्रं भारी बनलंय. बोललेलं की लगेच येते जवळ. कसं करायला? सत्याचा फेवरेट मित्र दिसायला लागला सध्या तो.
तू ये इकडे अगोदर.
जा तिकडे जाऊन झोप. किती वेळ जागतो? आला आपला चहा, आला चहा. काय डिकॉक्शन? दमान, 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 दमान. सत्या घे.
डिकॉक्शन.
डिकॉक्शन घ्या.
चाय पियेंगे, खुश रहेंगे.
हा, अरे सत्या.
चाय.
शरबत, शरबत.
शरबत. चाय पियेंगे.
चिअर्स.
चाय पियेंगे, खुश रहेंगे.
हा, आता मधल्या माणसाला बी द्या. सरबत घेतलं. नको, थोडंच घ्यायचं, जास्त सरबत नाही प्यायचं आपल्याला. सरबत म्हणजे ब्लॅक टी आहे. लिंबू टाकलं का याच्यात? लिंबू टाकलं का सध्या? अरे लिंबू टाकलंय का माझा?
हो रे, बाहेर लिंबू टाक.
चहामध्ये लिंबू आहे का? चहामध्ये लिंबू टाकलं मग एकच, आपल्याला जास्त नाही मारायचं, कारण ॲसिडिटी झालं पोटामध्ये जाऊन जास्त. अरे लिंबू सरबत लागायला पिल्यावर नाही, फक्त गरम आहे. पत्ती काही टाकली नाही वाटतं जास्त, थोडी टाकले. फटाफट घाई घाईमध्ये बनवून आणलेलं. बदल जास्त नाही प्यायचं. सध्या प्यायला लागलं. सध्या लय फास्ट फास्ट चहा प्यायले. चहा प्यायला लय भारी मस्त. आपण दमा दमान पितो.
झालं जवळपास रात्रीचे 1 वाजायला लागले आणि आपला डाकाचा कार्यक्रम संपलेला आहे. सगळं जे बी सामान होतं ते इथं तुम्ही बघितलं तर व्हिडिओमध्ये, ते सगळं घेऊन गेले ते समोर. आजी निघाली काटे घेऊन आमच्या घरी. टाइम झाला म्हणाले, 1 वाजले. <laughs> जाय सध्या घे, जाय इथून जाय, अंधार नाही जास्त.
अरे तिथं त्या पाईपाला पडलं राहिलं.
अंधार नाही इथं, अंधार काय झालाय पुढे. जाय दमा दमान जाय.
जागा असेल.
हा, जागा आहे, जागा आहे, जाय.
8 वाजता बाबा.
तू लवकर जेवलास, मी सगळं जेवलो.
निघाली आमची आजी घरी झोपायला.
मला जेवायचं.
तुला काय जेवायचे?
डबल जेवण नाही ते.
मी अर्धीच पोळी.
मग पूर्ण पोळी खायची की एकच पोळी खायची की?
का खाल्लंय मग?
तिला उपास होता आज, हे आहे.
खरं हाय जेवायला या, पोळी आहे तर.
<laughs> म्हातारी लय भारी चालते काय म्हणा, तर काटे घेऊन एकदम एक नंबर चालते. दिसते का नाही की म्हातारी, नाही तर नेऊन सोडावं लागेल. तर हा व्हिडिओ इथपर्यंत ठेवूया, भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये. रात्रीचे 2 वाजायला लागलेत आणि सगळे जाऊन झोपले, तर जास्त जोरात नाही बनणार. तर भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये. छोटासाच व्हिडिओ होता, रात्री 12ला चालू केला, रात्री 2 वाजता झोपला, म्हणजे संपला व्हिडिओ. भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बघत राहा Pravasi Ajay. Tata, bye bye.